पण वह्या वाटण्यामागे माझी जी भूमिका आहे ती सामाजिक बांधिलकीची आहे. कुठेतरी वह्याच्या माध्यमातून मुलांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे. त्याच्यावर मागच्या पानावर लिहून पाठवतो मी, तुम्ही वाचा. त्याच्यावर काय लिहिलेलं असते, त्याच्यावर लिहिलेलं असते की या जगामध्ये आई वडिलाशिवाय कोणी मोठं नाही. अशा पद्धतीचा संदेश देण्याचं काम मी करत असतो. या मतदारसंघातला कोणत्याही समाजाचा मुलगा मुलगी दहावी बारावी किंवा पदवी पदवी जर या ठिकाणी जर गुणवंत झाली, चांगले मार्क घेतले, न चुकता वर्षाला जेव्हा रिझल्ट लागतो तेव्हा त्या मुला मुलीचे वडील आई बोलवतो, त्यांचा सत्कार करतो, त्या मुलांना सुद्धा भेटवस्तू देतो आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून त्यांना सांगतो की शिक्षण घेऊन तुम्ही मोठे व्हा, तुम्हाला कुठं अडचण आली तुमचा भाऊ संजय राठोड तुमच्या सोबतीला. हा मनोबल वाढवण्याचं काम सुद्धा मी सातत्यानं करत असतो. आज बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना सांगताना अनेक स्पर्धा परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षेमध्ये मदत असेल, असे सर्व सामाजिक उपक्रम मी राबवत असतो. एकीकडे शासनाच्या अनेक योजना सुद्धा गोरगरीब माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज या सरकारने खऱ्या अर्थानं जे सरकार महाराष्ट्रात आहे, महायुतीचं सरकार, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आम्ही मंत्रिमंडळामध्ये जवळपास पाचशे वेगवेगळे निर्णय घेतले आणि त्या निर्णयावरून गोरगरीब माणसाला केंद्रबिंदू आम्ही मांडला. सर्व समाजात असणारा प्रत्येक घटकाला कशा पद्धतीनं फायदा झाला पाहिजे, मग तो समाजातला शेतकरी असेल घटक, शेतमजूर असेल, बेरोजगार असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल, माझ्या माता भगिनी असेल, वयोवृद्ध लोक असेल, व्यापारी असेल, या समाजातल्या सर्व स्तरावरच्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी घेऊन त्याचा सुद्धा या मतदारसंघामध्ये कसा फायदा होईल हाच प्रयत्न सातत्यानं संजय राठोडनी केलेला आहे. परंतु आता जसं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आम्ही करतो, तसे शंभर टक्के राजकारण करणारे लोक सुद्धा या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून आपल्याकडे वेळेवर आलेले आहेत. एवढ्या दिवस कुठे होते कोणालाच माहित नाही, पण आता निवडणुकीच्या माध्यमातून येतात. जातीपातीचं भूत या ठिकाणी डोक्यात टाकणं चालू आहे सध्या. परंतु ते का खऱ्या अर्थानं जरी त्यांचा प्रयत्न असा असेल जातीपातीचं राजकारण आणून या ठिकाणी निवडणुका जिंकायचा, हे कधी होणार नाही. कारण आज तुम्ही पाहता की उत्तमराव दादा पाटील यांचे बंधू जीवनदादा पाटील माझ्यासोबत आहे. हे त्या खऱ्या अर्थानं लोकनेते होते. वसंतरावजी भुईखेड सर साहेब राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते आज माझे मोठे भाऊ म्हणून मला या ठिकाणी मदत करत आहेत. असा या ठिकाणी हा कधी पर्यंत सफल होणार नाही, परंतु त्यांचा प्रयत्न चालू आहे. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये असं लोकांच्या डोक्यामध्ये टाकायचं, खोटं नाटक बोलायचं, अपप्रचार करायचा, बुद्धिभेद करायचा, जिंदाबाद मुर्दाबाद, खोटं नाटक हे सर्व निवडणुकीमध्ये चालतच असते. परंतु या पंचवार्षिक मध्ये आपल्या सर्वांना एक कल्पना आहे की या पंचवार्षिक मध्ये मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर अगोदर तर सरकारच होत नव्हतं, तीन चार महिने हॉटेलमध्ये आमची लागली. त्याच्यानंतर मग दुसरं सरकार आलं, कोरोना लागला. कोरोना झाल्यानंतर मग तिसरं सरकार आम्ही गुवाहाटीला जाऊन तिथे थांबून परत आम्ही सरकार आणलं आणि खऱ्या अर्थानं दीड वर्षामध्ये या ठिकाणी काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी मात्र या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विभागाचे तीन हजारापेक्षा जास्त काम आज या मतदारसंघात मंजूर आहे. हजारो कोटीचे काम हे आहे. त्यापैकी
वसंतरावजी नाईक, सुधाकररावजी नाईक आणि आज ज्या विकास पुरुषाच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, असे या विभागाचे लोकप्रिय आमदार, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय संजय भाऊ राठोड आणि व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आदरणीय जीवन पाटील साहेब, आदरणीय महेंद्रभाऊ मानकर, उपस्थित सर्व व्यासपीठ असो, बांधकामाच्या दृष्टिकोनातून असो, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असो, सर्वसामान्य जनतेच्या भावना समस्या सोडवायच्या असतील, आरोग्याच्या समस्या सोडवायच्या असतील तर आपल्याला संजय भाऊ राठोड शिवाय पर्याय नाही.
सागले अबे करंट टाइमच कोणी म्हणजे. ओंकार एडबेस, ओंकार एडबेस, एडबेस, एडबेस.
मित्रांनो, मी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो की भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, आरपीआय.
आणि त्याच्यामुळे संजय राठोडची ओळख झाली. लाखो वेळा जरी तुमच्या सर्वांचे चरण स्पर्श करून पाया पडून मी आशीर्वाद जरी घेतले तरी या जन्मामध्ये संजय राठोड तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही, तुमच्या उपकारातून मुक्त होऊ शकत नाही. मग आपल्या सर्वांच्या उपकारात राहून आपल्या सर्वांची सेवा करणं, आपल्या सर्वांसाठी काम करणं हीच माझी जबाबदारी आहे. न चुकता अनेक वर्षापासून त्या मुला मुलां मुलींना मी बोलवतो आणि त्यांच्या पालकांना बोलवतो, सर्वांसमोर त्या पालकांचा सत्कार करतो आणि मुलांना भेटवस्तू देऊन त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून शिक्षण घेऊन तुम्ही मोठे व्हा, कुठे अडचण आली तर संजय राठोड भाऊ म्हणून तुमच्या सोबत आहे, ही भूमिका मनोबल त्यांचा वाढवण्याचं काम मी करत असतो. असे वेगवेगळ्या योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला किंवा या समाजात जो काही वेगवेगळा घटक आहे त्या सर्व समाजाच्या घटकासाठी, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, माझ्या माता.